कल्याणी नगरमध्ये एकोणीस मे रोजी पहाटे अडीचच्या सुमारास घडलेल्या प्राणांतिक अपघातानंतर रोज नवनवे धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. आता राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक चरणसिंग राजपूत यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे बुधवारी तक्रार करण्यात आली असून त्यांच्या मालमत्तेच्या चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या अपघातानंतर पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कारभारावर आणि अधिकाऱ्यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. हप्ते घेऊन बेकायदेशीर बार आणि पब सुरू असल्याचा आरोप काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकरांनी केला. सुषमा अंधारे यांनी तर कोणत्या बार आणि पबकडून किती पैसे घेतले जातात त्याची यादीच वाचून दाखवली. शहरातील नाईट लाईफला पाठीशी घालणारे उत्पादक शुल्क विभागाचे जिल्हा अधीक्षक चरणसिंग राजपूत यांना त्यांनी चांगलंच धारावर धरलं. दरम्यान राजपूत यांच्यासह राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांनी तक्रार दाखल केली आहे. अजय भोसले यांनी लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. या तक्रारीनंतर राजपूत यांच्यासह राज्य उत्पादन शुल्क विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. तक्रारीत अनेकांच्या नावांचा समावेश. अजय भोसले यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागास केलेल्या तक्रारीमध्ये पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागातील अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नावाचा समावेश आहे. त्यामध्ये अधीक्षक चरणसिंग राजपूत, सागर सुर्वे, कॉन्स्टेबल समीर पडवळ, राजपूत यांचा चालक, खासगी कामे पाहणारा कर्मचारी, पिंपरी विभागात नेमणुकीस असणारा आणि राजपूत यांच्या सतत संपर्कात असणारे कॉन्स्टेबल स्वप्नील दरेकर यांच्या नावाचा समावेश असून या सर्वांच्या मालमत्तेची व व्यवहाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी भोसले यांनी केली आहे. भोसले यांनी केलेल्या तक्रारीमध्ये राजपूत हे पुणे शहर व ग्रामीण भागातील pub, bar, wine shop, beer shoppe, hotel चालक, मालक यांच्याकडून प्रति महिना साठ ते सत्तर लाख रुपये लाच गोळा करत असल्याचं म्हटलं आहे. सोबतच कोणाकडून किती रुपये पैसे घेतले जातात याचा तपशील देखील त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिला आहे. Koregaon park, Kalyani Nagar, Balewadi high street, Kondhwa, Senapati Bapat road, Shivajinagar भागातील सर्व लेट नाईट चालणारे पब, रूफटॉप रेस्टॉरंट यांचा प्रत्येकी किमान पन्नास हजार महिन्याला हप्ता, वाईन शॉपचा माल ठेवणाऱ्या परमिट रूमला वीस हजार हप्ता, रेस्टॉरंट व ढाब्याच्या ठिकाणी अवैध दारू विक्रीसाठी महिन्याला पंचवीस ते पन्नास हजार रुपये हप्ता वसूल केला जात असल्याचंही तक्रारीत म्हटलं आहे. तसेच बेकायदेशीर व्यवहार करून या सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कोट्यावधी रुपयांची जंगम व स्थावर मालमत्ता स्वतःच्या व नातेवाईकांच्या नावे बेकायदेशीरपणे खरेदी केली आहे. त्यांचे आर्थिक व्यवहार तपासून त्यांच्यावर तात्काळ अपसंपदेचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी अजय भोसले यांनी तक्रारीत केले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक आणि ससून रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात अजय भोसले यांनी तक्रार अर्ज दिला आहे. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त महासंचालक यांची परवानगी घेण्यात येईल. त्यांच्या सूचनेनुसार पुढील कारवाई करण्यात येईल. ससूनमधील डॉक्टर अजय तावरे यांच्या विरोधातील कारवाईबाबत पुणे पोलिसांकडून अद्याप पत्र प्राप्त झालेले नाही, असे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अधीक्षक अमोल तांबे यांनी सांगितले.